पिंपळाच्या पानांचा रस प्यायल्याने शरीराला होतात हे सहा आरोग्यदायी फायदे. मंडळी, पिंपळाच्या पानात औषधी गुणधर्म असतात. याच्या पानांचा रस पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पिंपळाच्या पानात अनेक पोषक तत्व असतात जे अनेक गंभीर आजार टाळण्यास मदत करतात. कॅल्शियम, मॅंगनीज, तांबे, लोह यासारखी खनिजे आणि प्रथिने, फायबर यासारखी पोषक तत्वे पिंपळाच्या पानात आढळतात. पिंपळाच्या पानात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लामेटरी, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी डायबेटिक गुणधर्म असतात, जे अनेक आजारांपासून दूर ठेवण्यास मदत करतात. पिंपळाच्या पानांचा रस पिल्याने कोणकोणते फायदे होतात, चला तर जाणून घेऊया. नंबर एक, फुफ्फुस निरोगी ठेवते. पिंपळाची पाने फुफ्फुसासाठी फायदेशीर आहेत. पिंपळाच्या पानांचा रस फुफ्फुसांना डिटॉक्स करण्याचे काम करतो. हा रस प्यायल्याने फुफ्फुसातील जळजळ होण्याची समस्याही दूर होते. जर श्वास घेण्यास त्रास होत असेल तर पिंपळाच्या पानांचा रस प्यायल्याने ही समस्या दूर होऊ शकते. नंबर दोन, खोकल्यापासून आराम. पिंपळाच्या पानात असलेले गुणधर्म खोकला दूर करण्यासाठी प्रभावी ठरतात. याच्या रसाचे सेवन केल्याने खोकल्याची समस्या दूर होते. हा रस प्यायल्याने श्लेष्माची समस्या देखील दूर होते. नंबर तीन, पचनासाठी फायदेशीर. पिंपळाच्या पानांचा रस प्यायल्याने डायरियाची समस्या दूर होते. डायरियासोबतच मळमळण्याची समस्या असेल तर या रसाच्या सेवनाने या समस्येपासून सुटका मिळते. याशिवाय हा रस गॅस, अपचन, बद्धकोष्ठता आणि पोटफुगीची समस्येपासून दूर करतो. नंबर चार, रक्त स्वच्छ करते. पिंपळाच्या पानांचा रस डिटॉक्स ड्रिंक म्हणून काम करतो. हा रस प्यायल्याने रक्त शुद्ध होते. रक्तातील अशुद्धता दूर झाल्यामुळे त्वचेच्या समस्या दूर होतात. हे पेय प्यायल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग देखील दूर होतात. नंबर पाच, साखर नियंत्रणात ठेवते. हे रक्तातील साखरेचे प्रमाणात नियंत्रित ठेवण्याचे काम करते. पिंपळाच्या पानांमध्ये असलेले गुणधर्म स्पाइक नियंत्रित करतात आणि साखरेची पातळी सामान्य ठेवण्यास मदत करतात. पिंपळाच्या पानांचा रस मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. सहा, दात हिरड्या निरोगी करते. पिंपळाच्या पानांचा रस दात आणि हिरड्यांसाठी फायदेशीर आहे. यामुळे तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि दात निरोगी राहतात. पिंपळाच्या पानांचा रस प्यायल्याने हिरड्यांच्या त्रासापासून आराम मिळतो. तर मंडळी, हे होते पिंपळाच्या पानाचा रस पिल्याने आपल्या शरीराला होणारे फायदे. तर तुम्हाला हे फायदे कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.